ओळखत नाही बॅटरी, ओळखत नाही म्हणून.
नाश्ता आहे करायला आणि
दादा दादा जरा साईड दिसू दे.
शुभम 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 इकडं की.
नमस्कार सर्वांना.
अजित पवार बोलतील, कोल्हापूर प्रेम दिले, प्रेम दिले कोल्हापूर.
किती वर्षात दरवर्षी नवीन असतो का?
नाही नाही आता मी सलग नऊ वर्ष आहे.
हो का?
हो.
म्हणजे खेळीमेळीचं वातावरण
जरा लागत
हा.
काय दिसते?
वाईट फ्रेम आहे. मोबाईलवाल्यांची गर्दी बघा किती.
निधी आता जाहीर होऊन आम्हाला का नाही वरनं मंजुरी पत्र
ओके, वस्ताद या, वस्ताद या, वस्ताद बोला.
आता ह्याच्या आधी केसरकर साहेब एकदा येऊन गेलते आणि आता उपमुख्यमंत्री तरी म्हणजे पहिल्यांदाच अजितदादा आलेत आमच्याकडे.
या.
कडेला आलाय कालचं ते ओंक्यानं सेंटर फ्रेम घेतला, तू आलायस कडेला.
काय करे, काय म्हणाले?
नंतर येऊन आणि सेंटर फ्रेम ला हाईट देऊन आलायस कडेला मर्दा.
एवढा आम्हाला की आज पातूर की कधी मंत्री आमच्या तालमीत का नाही म्हणजे आले नाहीत, मात्र उपमुख्यमंत्री आणि ते बी अजितदादा येऊन गेलेत, त्याचं एक लय मोठं समाधान आहे आणि तिने आमची विचारपूस केली.
निधी मंजूर झालाय किंवा हे काय, त्यात काय काय डेव्हलप होणार
त्यात म्हणजे मागलं बांधकाम आहे आणि समोरचा आता जो आमचा जुना शाहू महाराजांचा आखाडा आहे त्याला ते पत्र बित्र बदलून सगळं ते वेगळा निधी आहे आणि बांधकामाचा वेगळा.
नेता असं प- पहिल्यांदाच इथं
पहिलीच वेळ आहे आणि आज आजपुत्र आम्हाला ही दिलासा कुणीही दिलेला नव्हता आमच्या तालमीला किंवा आमच्या वस्तादांना. तर आज आम्हाला अजितदादांनी आ अजितदादांनी आम्हाला आज दिलासा दिला आणि आम्हा आम्हाला सगळ्यांना बरं वाटतं, आमचे वस्तादांना बरं वाटतं की आमच्या तालमीसाठी आज नवीन नवीन काहीतरी घडून येतं या
तालमीच्या आता सुरुवातीस
आमचं मोठं भाग्य समजतो की माझ्या पोरांच्याकडे बघून मला हे असं काहीच माहीत नव्हतं. आमचे ते पवार सर म्हणून होते, त्यांनी मला का परवा दिवशी साडेचार वाजता सांगितलं की दादा आपल्या तालमीला भेट द्यायला येणार आहेत.
अरे भूषण,
मग आता माऊलीची कुस्ती काल कर्नाटकात राणेबेन्नूरला होती, तो तिकडनं आला. सिकंदरची काल होती कुस्ती, तो बी कुस्ती करून एक वाजता आला.
अरे भूषण,
तरी बी आमच्या यानं होईल एवढं सगळं इथं साफसफाई हे करून करून
अजित दादांनी
अजितदादा आणि हसन मुश्रीफ साहेब आमच्या तालीमीत आज भेट दिली आणि आम्हाला आज एवढं सांगितलं की आपली तालीम खरंच जुन्या पद्धतीची झालेली आहे, तर आपण त्याला खरं जुन्या पद्धतीचे आहे ती नव्या पद्धतीने करून देऊया. आणि आपल्याला सगळ्या आज आमच्या तालीमीत तीनशे पोरं राहतात, तर तीनशे पोरांसाठी आपण राहण्याची सोय आणि चांगल्या मॅटची सोय, अशी चांगल्या आखाड्याची सोय करून देऊया हे आम्हाला बोललेत.
काय वाटलं?
एका अर्थानं थोडासा दिलासा म्हणता येईल का, कारण तालमीकडे कोणाचंच लक्ष नव्हतं.
आणि उपमुख्यमंत्री
इथं मुलं भरपूर आहेत, डॉमेटरी आपल्याला करायची कुठल्या बाजूला करता येईल? ग्राउंड फर्स्ट फ्लोअरला, सेकंड फ्लोअरला, ग्राउंड प्लस किती मजली इमारत आपण बांधू शकतो? डॉमेटरीला किती मुलांची व्यवस्था, बंकर करायचा असा खाली एक वर दोन तीन दिलेला चांगल्या कॉट, त्याच्यामध्ये अंतर पण पाहिजे, त्यांना त्यांच्या काही काही गोष्टी ठेवायला जागा वगैरे. समजा दोनशे किती मुलं, दोनशे मुलं गडी भरतात, तर त्यांना साधारण बाबा त्या त्या फ्लोअरला किती शॉवर एरिया लागेल, किती टॉयलेट्स लागतील, टॉयलेट कमोड पाहिजेत का इंडियन पाहिजे? हा, काही निम्मे कमोड करा, निम्मे साधे करा. त्याच्यानंतर वॉश बेसिन, ते आपलं असं काउंटर असतं ना, एक दोन तीन चार असे दोन मुलांना फ्लश करायला. शेविंग बिविंग करतात दाढी.
किचन, डायनिंग आणि डायनिंगला काय करायचं, असं ते टेबल आणि नुसतं बसायला ते असतं ना हॉस्टेलला जसे, हा त्या पद्धतीने करायचं. म्हणजे काय स्वच्छही राहतं आणि फार टेकायला बिकायला वेळ पण लागत नाही. जेवलं की आपलं त्यांच्या कामाला चांगल्याच करायचं. पण कुठल्या तरी आर्किटेक्टची मदत घ्या. तीन चार आर्किटेक्ट कोणीतरी कातोरे काढलाय. सुनील पाटलांशी पण मी बोलतो. सुनील पाटला फोन
काय ते?
नाही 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 नाही, सगळा विचार करू. टाकी करावं लागेल तर म्हणतात आम्हाला टँकर आणावं लागतात, त्याकरता स्टोरेज टँक, वर टाकी, त्याला पंप वगैरे असं. त्यांना बाहेर फार बोरला खराब पाणी आहे म्हणे. ते झाड आहे, ते झाड तसंच टिकवायचं, झाडं जास्त काळाकाडीच्या भानगडीत पडायचं नाही. हे लोकांच्या आल्यानंतर वाहनं वगैरे कुठं लागतं? सुनील पाटील, अजित बोलतो, नमस्कार. सुनील पाटील, तुमच्या कोल्हापूरला मी आलोय. श्री ऐका ना, श्री शाहू विजयी गंगावेश तालीम ट्रस्ट त्याच्या आपले अध्यक्ष आहेत, त्या त्यांच्याशी जरा बोलून घेऊन आपल्याला जरा दीपक जाधव म्हणून त्याचे प्रमुख आहेत सध्या आणि बाकीची सगळी त्यांची टीम आहे. आपल्याला इथं आता त्यांचा मातीचा आखाडा आहे तो मॅटचा, त्यांना टॉमेटरी, त्यांना टॉयलेट ब्लॉक वगैरे असं ते चांगलं करायचं जरा. तर मला मी इथल्या ए सी आणि पी डब्ल्यू डीच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला तुम्हाला भेटायला सांगतो, तुम्ही स्वतः जरा येऊन पहा. आपल्याला यांच्याही काही भावना आहेत दीपक जाधव आणि त्या सगळ्या पैलवान लोकांच्या, की त्याला पूर्वीच्या काळातलं असल्यामुळे, शाहू महाराजांनी केलेलं असल्यामुळं ते जरा तसंच ठेवायचं, पण पत्रा वगैरे बदलायचा आहे. बाकीच्या बाबतीत ग्राउंड प्लस टू थ्री किती इथं ठेसा मिळतो वगैरे वगैरे असं ते सगळं. साधारण दोनशे मुलं राहणार असतील तर प्रत्येक फ्लोअरला किती शॉवर एरिया पाहिजे, किती यांचा शॉवर एरिया म्हणजे आपल्या नेहमीसारखं नाही, ते नुसतं जातात आपण नाही का स्विमिंगला गेल्यावर बाहेर जातो, शॉवर एरिया घेतो, पुन्हा आत येतो, तशा पद्धतीनं त्यांचं ओपनच असतं शॉवर एरिया, बंद च्या बाहेर भारतामध्ये समजा पंजाब वगैरे ज्या ज्या भागात चांगल्या तालमी असतील तर तिथं काय त्यांनी केलेलं आहे, आपण काय केलं पाहिजे. आता मा- हे मातीतला पण आणि मॅटवरचं पण. तुम्हाला मॅटच्या बद्दल पाहिजे असेल तर बाबा पहिल्या इथं एफ एस आय किती मिळणार ते ते मी आता दुपारी साडेआठला मिटिंग, दहाला दहाला मिटिंग आहे, तिथं मला अधिकारी भेटतील. पण एफ एस आय किती मिळणार आहे, काय मिळणार आहे, सेटबॅक किती सोडावं लागणार आहे, कारण आज मोठा जुना एरिया आहे, त्याचा सगळ्याचा नीट विचार करून मला सांगा.
काय आपला रिनोव्हेशन जुना आहे असं ठेवायचं, जो आकडा आहे असं ठेवायचं. आपले नऊ हजार स्क्वेअर फूट जागा आहे.
बोल की.
मग पाठीमागे जी आहे ती चार मजली बिल्डिंग आपण डिझाईन केली आता थ्री डी सगळं ते आहे असं ठेवायचं.
या आहे तसं ठेवायचं. अरे बरोबर आहे, महाराजांनी बांधलेली आहे, परंतु महाराजांनी बांधलेली असले तरी त्याच्यात आता वर्षानुवर्ष काही डागडुजी करायची असेल, म्हणजे तुमचं बाकीचं आता हे लाकूड कितपत चांगलं आहे, बाकीचे भिंती कितपत चांगले आहेत, पत्रा तिथं जरा तिथं डॅमेज झालेला दिसतोय, पत्रा टाकायचा आहे का आणखी, म्हणजे सिमेंटचा टाकायचा आहे का जे एस डब्ल्यूचा टाकायचा आहे का टाटाचा टाकायचा?
दादा, डिझाईन केले ना.
इथं होलं बिलं पडली, इथं पण काहीतरी डॅमेज झालं
हो दादा, आता आम्ही नाही म्हणजे दहा तालीम बघून आलो सगळी कोल्हापूरला, म्हणजे रूपकामाला.
कुणाच्या.
पण कसं आपलं जे रूपकाम केलंय ना त्या पद्धतीचं, कारण ते मेंटेनन्स वगैरे राहायला पाहिजे, हवा खेळती राहायला पाहिजे. आखाडा हा जुना आहे आणि बाकीचे जे आम्ही केले नाही राहणार ते करायचं आहे रूपकामला.
हवा खेळती कशी राहायची?
हा नवीनच्या याला हा थोडंसं करून, हा म्हणजे पुण्यामध्ये पुण्यामध्ये पण आहे तशा पद्धतीनं.
अच्छा, थोडस असं करून मध्ये गॅप ठेवायचा आणि पुढं वर हे करायचा.
बॅक साईड आपलं टोटल नऊ हजार स्क्वेअर फूट जागा आहे. इथून थोडंसं रुंदी कमी आहे, मागे जास्त आहे. मागे मॅटचे पण आपलं होते पन्नास बाय एकोणपन्नास मॅटचे आणि ऑलिम्पिक जे मॅटचं जे साईज आहे त्याच्याप्रमाणे आपलं बसते मागं. फक्त राहिला मुद्दा काय, आता पैलवानांची राहण्याची व्यवस्था आपल्याकडे आहे, कपॅसिटी ती वाढवायची आपल्याला, जेणेकरून आता कसं पैलवान इथं आहेत व्यायामला, परंतु बाहेर रूम घेऊन फ्लॅट घेऊन राहतात, म्हणजे त्यांचा पैसा पण वाया जातो. जेणेकरून की आपल्या तालमीमध्येच त्यांचं राहण्याची वगैरे व्यवस्था जादा व्हावी, डॉर्मेटरी, हे त्याचा उद्देश जास्त आहे आपला.
पन्नास टक्के बाहेर आहे दादा.
हा दादा पन्नास टक्के बाहेर आहे तिथे राहतात.
पन्नास टक्के तिथं राहतात.
सकाळी चारला सगळा ह्यो आखाडा सगळा पूर्ण भरतो चार
फुलच आहे ना, फुलच येत आहे. तुम्ही जर का बघितलं ना तर मनीषला ते
चेतन चेतन
कुठल्या आर्किटेक्टला दाखवलंय का?
हो दाखवलंय ना.
दाखवलं.
कुठे आहे, कुठल्या दाखवलं?
आर्किटेक्चर आता गेले की कोण दुसरं
नाही पुण्याला गेले ते
काय
फोन ठेवून झाले, त्यांनी सगळी डिझाईन केली सगळी.
कोण
अं, स- सागर कातुरी म्हणून आहे, म्हणजे खाजगी आहेत आपली,
ते तात्पुरतं तात्पुरतं नाही टेंटेटिव्ह केलेलं आहे.
असू दे ना, खाजगी
टेम्पररी केलेलं आहे.
जे काय होणार ते शासनाच्या अंडरखालीच होणार ना नंतर आर्किटेक्चर टेंटेटिव्ह
ते नाही रे बाबा, ते करतो काय करायचं, तुम्ही चांगला आर्किटेक्ट.
केला की
जसं आता मला परवा यांनी अं, पालकमंत्र्यांनी एक ज्योतिबाचा प्लॅन दाखवला,
त्याला मोबाईल दे विचार हे डिझाईन विशाल मोबाईल
असा केला.
तसा महालक्ष्मीचा दाखवला, तर आता तिथल्या सगळ्या लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय अं, पुढं जाता येणार नाही.
डिझाईन दाखवा फक्त यांना, फक्त त्यांना कुठली बी किती ते विचार काळी पॅन्ट, काळी पॅन्ट, काळी पॅन्ट वाली.
पण तशा पद्धतीने इथला तुम्ही काय करायला पाहिजे, तर तीन चार आर्किटेक्टला आम्हालाही असं असं पाहिजे, त्याच्यात ऑप्शन एक, ऑप्शन दोन, ऑप्शन तीन, ऑप्शन चार, ज्याचं चांगलं आहे त्याचं आपण उचलायचं.
असं हे पांगळ्या
मूळ गाव ठाणा आहे.
मी आता एसीला सांगतो, एसी म्हणजे पीडब्ल्यू डीचा, तुम्हाला भेटेल. काल रात्री भेटला, मी त्याला बोलवलं तिथं. त्यांना सांगतो की बाबा असं असं तुम्ही कातुरे काय
सागर खाजगी
असू दे ना, खाजगीच असू दे, कातुरेला सांगू.
असं थ्रीडी मध्ये
अरे असलं त्याच्यात
नाही, ते आता उघडून बघून घेतले पाचशे.
हे नाही, आता हे एवढं चांगलं दगडाचं केलं नाही, त्याला ते शोभत शोभत नाही रे.
ते बाहेर हॉलच आहे. आता हॉलच आहे.
हा, हे बरोबर, हे वरनं दाखवलंय.
हा, वर दाखवलंय आखाड्याचं.
थोडस मागे सरकून ये.
बर, कौलं टाकायची का पत्रा टाकायचं? इकडं माकडे आहेत का?
होय, ते माकडं आहे, झाड आहे,
ठीक आहे, पण
झाड परत पैसे बसलाय.
दादा, मूळ गावठा ना एफ एस एल आन्सर घेतलं ना आपलं बसलं.
हा नाही नाही, ते बेकार. त्यापेक्षा जे डब्ल्यू टाटाचा पत्रा जास्त चांगला. ते घेताना ह्याचाच घ्यायचा, टेराकोटा कलरचाच घ्यायचा. म्हणजे आपल्या नऊ गुंठे जागेला कंपाऊंड नाही का?
नऊ गुंठे जागा कंपाऊंड नाही, एका साईडला फक्त
आहे की राईट साईड.
दगडाचा एका.
दगडा दगडाचा
बर, ठीक आहे, पुढं बघ काय दिले.
आता एफ एस एल पण आहे मूळ गाव.
या टाकून आपलं नियोजन दिलं.
अहो कुमार, मी अजित बोलतोय. तुम्ही कुठं आहे आता? आहे का म्हणजे कुठं? नाही नाही, तुम्ही तर असं करा, तालमीत किती वेळात येत आहे गंगावेसला?
साहेब, एक मिनिट साहेब, लाईट आहे.
फास्ट या, या शिस्तीत या, मी वाट बघतो.